हळदी कुंकू हा आपल्या संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र व अर्थपूर्ण विधी आहे, विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांसाठी. हळदी कुंकू देण्याची परंपरा म्हणजे प्रेम, आपुलकी, स्नेह आणि सौख्याची देवाणघेवाण होय. हळद ही आरोग्य, पावित्र्य आणि सौभाग्याचे प्रतीक आहे, तर कुंकू हे अखंड सौभाग्याचं, मंगलतेचे चिन्ह मानले जाते. तर तसंच याचा एक धार्मिक अर्थसुद्धा आहे. हळद कुंकू देवी स्वरूप मानली जातात. म्हणूनच तर मकर संक्रांत, वटपौर्णिमा, हरतालिका, नवरात्र अशा सणांमध्ये हा विधी आवर्जून केला जातो. हळदी कुंकू समारंभामुळे स्त्रिया एकत्र येतात, संवाद वाढतो, आपुलकी, नातेसंबंध दृढ होतात. थोडक्यात काय, कम्युनिटी बॉन्डिंग आपलं वाढत असतं. हॅलो सगळ्यांना, हळदी कुंकावर एवढं सगळं बोलल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज माझ्याकडे आहे हळदी कुंकू आणि त्यासाठीच माझी ही सगळी तयारी सुरू आहे. तर सकाळपासूनच आज हळदी कुंकू करायचं आहे म्हणून मी प्रिपरेशनला सुरुवात केलेली आहे. हळदी कुंकूसोबत मला श्रीनयचं बोरन्हानही करायचं आहे, म्हणून बोरन्हानचीसुद्धा मला तयारी करून घ्यायची आहे. आणि बोरन्हान करायचं, हळदी कुंकू करायचं तर थोडंफार डेकोरेशन झालंच पाहिजे, तर दुपारी तेही करायचं आहे. तर पटापट मी हे माझं डस्टिंगचं काम आणि हॉलमध्ये मला थोडी आणखी साफसफाई करायची आहे, ते काम मी सगळं पटापट आता आवरून घेते आणि मग पुढच्या कामाला लागणार आहे.
आता हे सगळं स्वच्छतेचं काम संपवून आता मी लगेचच देवपूजा करून घेणार आहे. देवपूजा बघा इतकी छान झालेली आहे ना आज. या लाल वस्त्रावरती हे पिवळे फुलं किती उठून दिसत आहे. खूप छान पूजा झालेली आहे आणि रांगोळी बघा किती सुंदर दिसते आहे. तसंच मग ते झाल्यानंतर मग मी दुपारचं ना श्रीनयला झोपवल्यानंतर हे पतंग वगैरे सगळं करून व्यवस्थित भिंतीला चिपकवून घेतले आहेत. म्हणजे संध्याकाळी मग या गोष्टीसाठी घाईघाई करायला नको, त्यासाठी आधीच थोडं प्रिपरेशन करून ठेवलं ना तर मग खूप काम आपलं सोपं होतं. आणि मग लगेचच दुपारी ना मस्त अशी छान ही हळदी कुंकू आणि बोरन्हान अशी लिहिलेली सुंदर अशी रांगोळी काढली. कारण हळदी कुंकू म्हटलं की रांगोळीशिवाय ते कुठं पूर्ण होणार, रांगोळी तर पाहिजेच. तर ही सगळी कामं दिवसभरातच करून घेतली आणि संध्याकाळी मग मी रेडी व्हायच्या अगोदर ना असं हा हॉलमध्ये गालीचा मी अंथरून घेतला. तर हे असे गालीचे आहे ना हे आपल्याला खूप उपयोगी पडतात आणि एकच जरी आपल्या हॉलमध्ये टाकला ना तरी खूप सुंदर लुक याने येत असतो. आणि आजकाल तर खूप छान छान डिझाईनी, कलर्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर एवढे सगळे दिवसभरात कामं करून झाल्यानंतर फायनली माझे सगळे कामं आता संपले आहे. आणि हे बघा असं काहीसा माझा हॉलचा लुक आता दिसत आहे. बोरन्हानसाठी, हळदी कुंकासाठी लागणारी सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे. सगळं सामानही समोर काढून ठेवलेलं आहे. हळदी कुंकासाठी आणलेले वाण, फ्रूट्स, बोरन्हानसाठी लागणारे चिरमुरे वगैरे सगळं, औक्षणासाठी लागणारं ताट सगळं मी इथं काढून ठेवलेलं आहे. हे सगळं करून झाल्यानंतर ना मग मी लगेच श्रीनयला बोरन्हानसाठी रेडी केलं, मयंकलाही रेडी व्हायला सांगितलं आणि मग मी स्वतः मस्त साडी घातली, मी पण छान रेडी झाले. आणि हे बघा आता बोरन्हानला श्रीनय कसा तरी बसला होता, अगोदर बसायला होच नव्हता म्हणत. मग मयंकला म्हटलं तू घेऊन बस, तर तो बसला. मग थोडा वेळ तोपर्यंत 5 बायकांनी आम्ही त्याचं औक्षण केलं आणि लगेच श्रीनयचं बोरन्हानही करून घेतलं. आणि हे सगळं मुलांच्या गोंधळामध्ये ना जेव्हा मी बायकांना हळदी कुंकू वगैरे दिलं ना तो व्हिडिओ काही शूट करणं जमलाच नाही, कारण मुलांनी खूपच गोंधळ केला होता. बघा तुम्ही व्हिडिओही कसा काढला आहे, व्हिडिओही नीट काढू देत नव्हते, एवढा गोंधळ केला होता ना सगळ्यांनी. असो, तर मुलांशिवाय या गोष्टींना काही मजा नाही. तर एवढं सगळं झाल्यानंतर मग मुलं वगैरे सगळे घरून निघून गेले आणि मग मी सगळ्या बायकांना हळदी कुंकू वगैरे दिलं. सगळे गेल्यानंतर मग माझ्या मैत्रिणींसोबत काही फोटोज काढलेत, फॅमिलीसोबत काढले आणि अशा पद्धतीने माझं हळदी कुंकू आणि श्रीनयचं बोरन्हान इथं संपलं. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.